वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरवर सकारात्मक प्रतिक्रिया देत नाना पटोले यांनी पुन्हा एकदा त्यांच्यासाठी दोस्तीचा हात पुढे करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. अकोल्यात झालेल्या एका कार्यक्रमात नाना पटोले म्हणाले की अजून वेळ गेलेली नाही आणि आम्ही प्रकाश आंबेडकरांसाठी दोस्तीचा हात पुढे करत आहोत. त्यांनी आतापर्यंत घेतलेला निर्णय बदलावा आणि आमच्याबरोबर येऊ शकतात. प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या पक्षाकडून केल्या जाणाऱ्या टीकेबद्दल नाना पटोले यांनी असे म्हटले आहे की प्रकाश आंबेडकर जरी आमच्यावर टीका करत असले तरी आम्ही ती सहन करतो. केवळ ते नाहीत तर त्यांचे पदाधिकारीही आमच्यावर आरोप करतात. मला अजूनही समजलेले नाही की ते का असे करतात, परंतु देशाच्या संविधानाचे रक्षण करण्यासाठी आम्ही त्यांच्या टीकेला सहन करू शकतो. नागपूरमधील काँग्रेसच्या उमेदवाराला त्यांचा पाठिंबा का दिला हे योग्य वेळी सांगितले जाईल, असेही पटोले यांनी स्पष्ट केले. सर्वोपरी त्यांनी अजूनही वंचित बहुजन आघाडीसाठी दोस्तीचा हात पुढे असल्याचे सांगितले. महाराष्ट्रातील राजकीय समीकरणात नाना पटोले आणि प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. काय होईल हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
कुठलीही चर्चा झालेली नाही. काल पण मी बसलो, पण मी आज अकोल्यात येऊन मी प्रस्ताव दिलेला आहे, त्यामुळे आमच्या जागेवर आम्ही निर्णय करू आणि मी आज प्रस्ताव दिलेला आहे, त्याच्यामुळे आजचा प्रस्ताव आपण जाहीरपणे ऐकलेला आहे.
काँग्रेस वंचितने अनेक ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांना पाठिंबा दिला आहे.
आम्ही त्यांना संधी दिलेली आहे अनेक ठिकाणी. काय अनेक ठिकाणी कुठं ते नागपूरचं काय दिलेलं आहे ते वेळ मी सांगितलं, माझ्याजवळ सगळी बारूद आहे, योग्य वेळ मांडू. पण आजही आम्ही आमची संधी तुम्हाला दिलेली आहे आणि आम्ही आव्हान केलेलं आहे, अकोल्यात येऊन आव्हान केलेलं आहे आणि मी अजूनही दोस्तीचा हात पुढे ठेवलेला आहे, हे मी जाहीरपणे सांगितलं.
नानाभाऊ, बारूद कधी?
आज जी तुम्ही भूमिका मांडलेली आहे आणि जर त्यांनी अकोल्यासाठी जागा मागितली तर
मी काय करायचा मार्ग माझ्याजवळ आहे, मी निर्णय घेणार. मी सांगितलं, ते म्हणले ना मला कालपर्यंत अधिकार नाही आहेत, मी अधिकार कसे आहेत मी सांगतो ना. मी त्यांना सांगितलं, मी दिलं ना खुलं आव्हान, त्यांनी सांगावं त्यांची तयारी. मतविभाजन होऊ नये ही काळजी आम्ही घेतो आहे. आम्हाला स्वातंत्र्य हे काँग्रेसने मिळवून दिलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांना संविधानिक संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं आहे. ते संविधान वाचवणं आणि लोकशाही वाचवणं हे काँग्रेसची जबाबदारी आहे. त्यामुळे मी आज अकोल्यात येऊन त्यांना पुन्हा दोस्तीचा हात पुढे केलेला आहे. त्यांनी प्रस्ताव द्यावा दोन जागेचा, मी काँग्रेसकडून आमचा तयारी आहे.
अकोल्यातून काँग्रेस माघार घेईल
मी कुठून घ्यायची ते त्यांनी प्रस्ताव द्यावा, त्याच्यानंतर चर्चा करू.
नाही, कारण त्यांनी ऑलरेडी अर्ज भरलेला आहे ना.
मी अरे ऑलरेडी असेल तर त्यांच्या मनात काय आहे ते तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही मला सांगा.
नानाभाऊ, एवढा राग नानाभाऊंचा काय प्रकाश आंबेडकरांना, नाना पटोलेंचा एवढा राग काय त्यांच्या मनात?
माझ्याबद्दलचा राग अजून कळला नाही त्यांना. त्यांना काय करतात ते मला, त्यांचे खालचे लोकंसुद्धा माझ्याबद्दलचं फार अपशब्द बोलतात. मी पण वंचित आहे, त्यांनी माझ्याबद्दलचा राग व्यक्त करावा.
आणि असं मलाही कळायला नाही अजूनपर्यंत.
तुम्ही मागून लोटू नका.
तरीसुद्धा मी माझ्या अपमानापेक्षा मला माझ्या देशाचं संविधान आणि लोकशाही महत्त्वाची आहे, त्यासाठी माझा अपमान मी गिळायला तयार आहो. पण अजूनही दोस्तीचा हात आम्ही पुढे ठेवला.